New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
साकेत बैलांच्या सजवणुकीने मिरवणूक कर्नाटकी बेंदूर सण अगदी उत्साहात साजरा. शेतकरी आणि बैल यांच्या नात्याचा वीण घट्ट करणारा सण म्हणजे बेंदूर होय. भारतीय कृषी संस्कृतीमध्ये महत्त्वाचा घटक मानल्या जाणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता म्हणून कर्नाटकी बेंदूर सण घरोघरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. साकेत, तालुका कागल येथील बेंदूर सणानिमित्त बैलांची सजवून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. हलगीचा कडकडाट, सजवलेले बैलजोडी आणि गावकऱ्यांच्या सळसळत्या उत्साहात निघालेली मिरवणूक लक्षवेधी ठरली. यावेळी महिलांनी बैलाचे औक्षण केले. शेतकऱ्यांनी बेंदूर सणानिमित्त पहाटे बैलांना नाहू माकू घालून, त्यांच्या शिंगांना रंगरांगोटी, हुरमुस लावून, अंगावर झोल घालून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला. घरात मातीचे दोन बैल आणून कडबोळे शिंगावर ठेवून देवघरात पूजा करून त्यांनाही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. काही गावात आजही कर तोडण्याची परंपरा सुरू आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते, दुकानदार सुनील पांडुरंग पवार यांनी परंपरेनुसार बैलजोडींची बेंदूर सणानिमित्त मनोभावे पूजा करून त्यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढल्याने मिरवणुकीच्या जुन्या परंपरेला यामुळे उजाळा मिळाला. शेतकऱ्यांनी बैलांना रंगरांगोटीसह फुलांचे हार घालून अंगावर नक्षीदार झुलाने सजवले होते. बैलांची मिरवणूक पाहण्यासाठी मार्गावर गावकऱ्यासह महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सौ सुनीता पवार, कल्पना पवार, सरिता निउंगरे, विद्या तुरुंबे, शारदा पवार, सोनाबाई तुरुंबे, सुजाता वाईंगडे, सुधाकर पवार, वसंत कागले, बंडा ससे, बाळासो पाटील, वसंत पाटील, किरण पाटील, शामराव पाटील आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.